Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण मा महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेमध्ये एक मोठी घोषणा केलेली आहे आणि एका आमदारांनी एम पी एस सी संदर्भात प्रश्न विचारला होता, तर त्या प्रश्नाचं उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर ती घोषणा काय केलेली आहे, तर एम पी एस सीमार्फत मोठी भरती केली जाणार आहे. तर नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकणार आहोत. परंतु त्याआधी मी स्वतः या घोषणेचा अर्थ काय निघतो हे तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस विधानसभेमध्ये काय म्हटले ते आपण ऐकणार आहोत. पण त्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला M P S C group C test series विकत घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि M P S C group C test series विकत घ्या. फक्त दोनशे रुपयामध्ये तुम्हाला पंधरा टेस्ट मिळतील आणि आयोगाच्या पॅटर्ननुसार ह्या टेस्ट दिलेल्या आहेत आणि सर्व टेस्ट ऑलरेडी अपलोड झालेल्या आहेत. आता एम पी एस सी संदर्भात प्रश्न विचारताना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की भविष्यात एम पी एस सीमार्फत मोठी भरती केली जाणार आहे, त्यामुळं एम पी एस सीमध्ये जे स्ट्रक्चर आहे ते सुद्धा बदललं जाणार आहे. मग आता मोठी भरती याचा अर्थ काय ते मी तुम्हाला सांगतो. आत्तापर्यंत काय व्हायचं की एम पी एस सीमार्फत फक्त वर्ग एक आणि वर्ग दोन म्हणजे क्लास वन आणि क्लास टू, त्याच्यामध्ये राजपत्रित वर्ग एक, वर्ग दोन आणि अराजपत्रित वर्ग दोन तसंच प्राध्यापक यांचीच भरती केली जायची आणि वर्ग तीन आणि वर्ग चारच्या भरतीसाठी आपल्याकडे जिल्हा स्तरा स्तरावर किंवा मागील दोन वर्षामध्ये T C S I B P एसमार्फत परीक्षा घेऊन भरती केली गेलेली आहे. परंतु आत्ता एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून काय होणार आहे तर गट क म्हणजे वर्ग तीनच्या परीक्षासुद्धा एम पी एस सीच घेणार आहे. आणि त्या अर्थाने देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की एम पी एस सी म्हणजे त्यांच्या बोलण्याचा अर्थ हा निघतो की एम पी एस सीमार्फत मोठी भरती केली जाणार आहे म्हणजे काय, तर वर्ग एक आणि वर्ग दोनला एवढ्या जागा नसायच्या, त्यामुळे ती छोट्या भरत्या असायच्या. परंतु आता वर्ग तीनची भरतीसुद्धा एम पी एस सीमार्फतच केली जाणार आहे, म्हणजेच भविष्यात एम पी एस सीमार्फत मोठी भरती केली जाणार आहे असा त्याचा अर्थ निघतो. मोठी भरतीचा अर्थ हा आहे की वर्ग तीनच्या परीक्षासुद्धा आता एम पी एस सी घेणार आहे, त्यामुळं आ एम पी एस सीला अपडेट करणं खूप महत्त्वाचं आहे असा त्याचा अर्थ आहे आणि ते अपडेटसुद्धा केलं जाणार आहे. आणि एक वर्षाचं ठराविक कॅलेंडर केलं, जसं यू पी एस सीचं वर्षाचं कॅलेंडर असतं, पूर्वपरीक्षा कधी होणार, मुख्य परीक्षा कधी होणार, इंटरव्ह्यू कधी होणार, जाहिरात कधी येणार, तसं एम पी एस सीचं सुद्धा कॅलेंडर घोषित केलं जाईल. ते म्हणाले आत्तापर्यंतसुद्धा एम पी एस सीचं कॅलेंडर घोषित केलं जायचं, परंतु ते पाळण्याचं बंधन एम पी एस सीवर नव्हतं. आम्ही आता ते जे काही कॅलेंडर घोषित केलं जाईल त्यानुसारच सगळ्या गोष्टी केल्या जातील. एखाद्यानी त्याविरुद्ध आंदोलन केलं तर ते काही ऐकलं ऐकून घेतलं जाणार नाही. कारण तुम्ही मध्यंतरी पाहिलं की बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांनी खूप गोष्टींच्या बाबतीत आंदोलनं केली, त्यामुळेही परीक्षा पुढे गेलेल्या. पण भविष्यामध्ये आम्ही कोणत्याही आंदोलनाचा विचार न करता जे काही एम पी एस सीमार्फत कॅलेंडर घोषित केलेलं आहे त्यानुसारच प परीक्षा घेतल्या जातील, इंटरव्ह्यू घेतले जातील. जाहिरात प्रसिद्ध व्हायच्या अगोदर जे काही नियम वगैरे असतील त्यामध्ये बदल करायचा असेल तर पाहू, पण एकदा जाहिरात घोषित झाली की त्या वेळेतच परीक्षा होणं आवश्यक आहे, वेळेत निकाल लागणं आवश्यक आहे आणि वेळेमध्ये विद्यार्थ्यांना नियुक्त्यासुद्धा देणं आवश्यक आहे, असा त्यांचा बोलण्याचा रोख होता. हे मी माझ्या शब्दात सांगितलं आहे तुम्हाला सर्व. पण एम पी एस सीमार्फत मोठी भरती होणार या म्हणजेच काय, त्यांना काय म्हणायचं होतं की आत्तापर्यंत वर्ग एक आणि वर्ग दोनच्याच परीक्षा एम पी एस सी घेत होती, पण आता एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पुढे वर्ग तीनच्या परीक्षासुद्धा एम पी एस सी घेणार आहे, म्हणजे एम पी एस सीमार्फत मोठी भरती होणार आहे. क्लिअर झाले. आता आपण आमदारांनी काय प्रश्न विचारला, देवेंद्र फडणवीस यांनी काय उत्तर दिलं ते त्यांच्याच तोंडून आपण आता ऐकणार आहोत. मोठा व्हिडिओ आहे पण तो व्यवस्थित ऐका सर्वांनी.
गुणवत्ताधारक जे विद्यार्थी असतात त्यांची निवड झाल्यानंतर देखील त्यांना नियुक्तीसाठी अतिशय विलंब होत असतो. यामध्ये आपण लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे. माझी विनंती पण आहे की आपण विभागीय स्तरावरती मौखिक परीक्षा घ्याव्यात, त्यासाठी चेअरमन अधिक आपले जे लोकसेवा आयोग एम पी एस सीचे चेअरमन अधिक आणखी सदस्य वाढवण्याची काही तरतूद करता येईल हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. की आपण जे आउटसोर्सिंग करतो बाहेर परीक्षेसाठी, आपला स्टाफ नसतो बऱ्याचशा वेळेला, तर तो वाढवावा अशी माझी शासनाला विनंती आहे.
सन्माननीय गर्जे साहेबांनी मला न्याय द्यायचा, पण तुम्ही ऐकायलाच तयार नाही. न्याय तुम्ही न्यायच ऐकायला तयार नाही, हा प्रॉब्लेम आहे. सन्माननीय गर्जे साहेबांनी अतिशय महत्वाचा विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे. एमपीएससीच्या संदर्भात आपण जे काही प्रश्न उपस्थित केले आहेत, पहिल्या तर आपण जे लोक राहिलेले आहेत त्यांना आपण कधी नियुक्ती देणार असं सांगितलंय. केवळ चौदा लोक आता राहिलेले आहेत ज्यांच्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी आहेत, बाकी सगळ्यांचं पूर्ण केलं आहे. त्यांच्या ट्रेनिंगची देखील आपण व्यवस्था केलेली आहे. या चौदा लोकांनाही आपण लवकरच त्यांचं सगळी तपासणी पूर्ण करून आणि त्यांनाही नियुक्ती देऊ. मुळातच आपल्या लक्षवेधीचा एकूण रोख जो आहे तो मला असं वाटतं अतिशय योग्य आहे की युपीएससी मध्ये त्याचं कॅलेंडर हे पक्क असतं. कधी परीक्षा होणार, कधी मेन्स होणार, कधी त्याचे इंटरव्ह्यू होणार. आपल्याकडे दुर्दैवाने कॅलेंडर आपण डिक्लेअर केल्यानंतरही गेल्या पाच सात वर्षात आपल्या असं लक्षात आलेलं आहे की आपल्याला सातत्याने तारखा बदलाव्या लागतात. पण याचं मुख्य कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे, दोन हजार अठरा एकोणीस पासून आपल्याकडे सातत्याने वेगवेगळ्या आरक्षणाच्या प्रश्नांमुळे कोर्टाचे निर्णय येतात. मग कशी एसईबीसीचा विषय येतो, कधी ईडब्ल्यू एसचा विषय येतो, कधी ईडब्ल्यू एस मधनं एसईबीसीचा विषय येतो आणि मग त्यात वेगवेगळ्या कोर्टामध्ये जे काही स्थगिती येतात त्याच्यामुळे हा वेळ जास्त लागतो. पण आपला हा पुढच्या काळातला प्रयत्न असेल की युपीएससी प्रमाणे एमपीएससीने देखील योग्य अशा प्रकारचं कॅलेंडर जे आहे ते तयार करावं. दुसरं, आपण जे डिस्क्रिप्टिव्हच्या संदर्भात सांगितलं, दोन हजार तेवीस साली आपण डिस्क्रिप्टिव्ह आणलं होतं. त्यावेळेस आपल्याला सगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून विनंती केली होती. त्यावेळेसच आपण घोषणा केली होती की शेवटचा चान्स म्हणून दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वांना चान्स दिला जाईल आणि दोन हजार पंचवीस पासनं डिस्क्रिप्टिव्ह अशा प्रकारेच आपल्या परीक्षा होतील. त्याप्रमाणे तो निर्णय झालेला आहे, एमपीएससीने घेतलेला आहे. एमपीएससी या वर्षीपासनं डिस्क्रिप्टिव्ह परीक्षाच घेणार आहे. बहुतांश विद्यार्थ्यांचं त्याला समर्थन आहे, काही विद्यार्थ्यांचा विरोध देखील आहे. पण आता तो विरोध आपण याकरता त्या ठिकाणी ग्राह्य धरणार नाही, कारण आपल्या विद्यार्थ्यांचं युपीएससीत नुकसान होतं. युपीएससी डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि एमपीएससी जर डिस्क्रिप्टिव्ह राहिली नाही तर आपले विद्यार्थी इकडचे तिकडची तयारी करू शकत नाही आणि म्हणून त्या संदर्भातला निर्णय जो आहे हा निर्णय आपण घेतलेला आहे. यासोबत खरं म्हणजे आपण आउटसोर्सिंगचा जो विषय सांगितला तर एमपीएससी मध्ये पेपर सेटिंग स्वतः एमपीएससी करते, एक्झाम एमपीएससी कंडक्ट करते. काही आपण इन्फ्रास्ट्रक्चर बाहेरचं घेतो, बाकी सगळं त्या ठिकाणी एमपीएससीच्या माध्यमातूनच होतं. आणि आपल्याला माहिती आहे, सुदैवाने एमपीएससीने गेल्या काही वर्षांमध्ये पारदर्शी पद्धतीनं परीक्षा घेण्याचा उपक्रम चालवलेला आहे आणि त्यात कुठलाही गोंधळ झालेला नाही. आता दोन गोष्टी अजून या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आपण जे इंटरव्ह्यूच्या संदर्भात सांगितलं, आता आपला प्रयत्न आहे एमपीएससी मध्ये ज्या रिकाम्या जागा आहेत, आता तीन जागा रिकाम्या आहेत, या तात्काळ भरण्याची कारवाई आपण सुरू केलेली आहे. एका जागेच्या संदर्भातली कारवाई जवळपास पूर्ण झालेली आहे. दोन जागांच्या संदर्भात आपण ऍड देतो, त्यामुळे एमपीएससी मध्ये फुल कोरम असेल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. याच्या व्यतिरिक्त आता एमपीएससीचं रिस्ट्रक्चरिंग आपण सुरू करतो आहोत, कारण पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया आपल्याला राबवायची आहे, ती वेळेत झाली पाहिजे. याकरता आपल्या ज्या जीएडी सेवा या सचिव आहेत त्यांना आपण ही जबाबदारी दिली आहे. त्यांनी जवळजवळ सगळ्या राज्यांचा आणि युपीएससीचा अभ्यास केलेला आहे आणि आता एक रिस्ट्रक्चरिंगचा प्रपोजल हे आपण तयार करतो आहोत, जेणेकरून वर्ग एक, वर्ग दोन यासोबत वर्ग तीनही आता आपण एमपीएससी ला दिलेला आहे. या सगळ्या परीक्षा वेळेत कशा कंडक्ट करता येतील, वेळेत रिक्रुटमेंट कसं करता येईल, याला गतिशीलता कशी देता येईल, या संदर्भातलं एमपीएससीचं संपूर्ण रिस्ट्रक्चरिंग हे आता राज्य सरकारने त्या ठिकाणी हातामध्ये घेतलेलं आहे. एमपीएससी स्वायत्त असल्यामुळे एमपीएससीशी देखील त्या संदर्भातली चर्चा ही आपण केलेली आहे. त्यांचंही म्हणणं काय आहे हे आपण समजून घेतलेलं आहे आणि त्या अनुरूप यापुढे ही कारवाई करण्यात येईल.
यापुढील भरती प्रक्रियेत कॅव्हिएट दाखल करून किंवा न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्याचा मार्ग सरकार अवलंबू शकतं का?
पुकारायची आहे ना? दहा नंबर पुकारायची आहे ना?
दरेकर साहेब, त्या केसवर अवलंबून असतात. आपण अनेक वेळा लॉ अँड ज्युडिशरीला विचारतो किंवा आपल्या जे महाअधिवक्ता आहेत त्यांना विचारतो. लॉ अँड ज्युडिशरी किंवा महाअधिवक्त्यांनी जर या ठिकाणी आपल्याला परवानगी दिली तर न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून आपण अशा प्रकारच्या नियुक्त्या देतो. दुसरं असं आहे की अशा पद्धतीत आपण कॅव्हिएट जरी टाकलं तरी देखील आपल्याला हे लक्षात येतं की अनेक वेळा छोट्या छोट्या इश्यूजवर कधी एमपीएससीच्या माध्यमातनं, कधी आपल्या कधी मॅटच्या माध्यमातनं, कधी आपल्या हायकोर्टाच्या माध्यमातनं अशा प्रकारची स्थगिती येते. आपला प्रयत्न असतो की अशी स्थगिती आल्यानंतर अतिशय सत्वर अशा प्रकारे आपली बाजू त्या ठिकाणी मांडली गेली पाहिजे आणि त्यातनं योग्य अशा प्रकारचा निर्णय झाला पाहिजे. तथापि कमीत कमी कोर्ट केसेस होतील या दृष्टीने देखील आपल्याला काय करता येईल हा प्रयत्न आपण करू.
निवड होऊन
योग्य अशा प्रकारचा निर्णय झाला पाहिजे. तथापि कमीत कमी कोर्ट केसेस होतील या दृष्टीने देखील आपल्याला काय करता येईल हा प्रयत्न आपण करू.
निवड होऊन सुद्धा कागदपत्राची पडताळणी झाल्यावर सुद्धा म्हणजे पोस्टिंग मिळवण्यासाठी आणि पोस्टिंग देण्यासाठी सुद्धा काही व्यवहार होतात, हे आपल्याही कानावरती आलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांना आळा बसवण्यासाठी सगळ्या जागा एमपीएससी कडे मागणी करणं आणि त्याचा वर्षभराचा टाइम टेबल तयार करणं, या बाबतीतही शासनाकडून काही कृती कार्यक्रम केला जाईल का?
होय सभापती महोदया, निश्चितपणे टाइम टेबल ठरवण्याच्या संदर्भातली कारवाई आपण करू आणि एमपीएससीतली पदं ही लवकर भरली गेली पाहिजे हा आपला प्रयत्न असतो. त्यामुळे सातत्याने त्या संदर्भात त्यांना स्वायत्त असल्यामुळे बाकी कारवाई ते करतात. पण जी सदस्य आहेत, जसं मी सांगितलं की तीन पदं रिक्त आहेत, ही तात्काळ भरण्याची कारवाई आपण करतोय. याच्या व्यतिरिक्त आपण एमपीएससीला अशी विनंती केलेली आहे की लवकर इंटरव्ह्यू व्हावे या दृष्टीने तुमच्या सदस्यांची संख्या वाढवता येईल का, त्यावर एमपीएससीची सकारात्मकता नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की आहेत तेवढी सदस्य आम्हाला पुरे आहेत. पण सरकारचं असं मत आहे की आता या संदर्भात गतिशीलता आणण्याकरता याचं रिस्ट्रक्चरिंग करण्याची आवश्यकता आहे. म्हणूनच जीएडी सेवा <clears throat> यांच्या माध्यमातून ज्या व्ही राधा आपल्या सेक्रेटरी आहेत त्यांना ही जबाबदारी दिलेली आहे. याचं पूर्ण रिस्ट्रक्चरिंग आपण करतो, कारण नजीकच्या भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया आपल्याला राबवायची आहे. त्या दृष्टीने आपण एमपीएससी अधिक सक्षम करणं आणि इथली प्रक्रिया फास्ट होणं याची पण जबाबदारी घेतलेली आहे. आणि मला आपल्याला सांगायला पाहिजे की यावेळी ज्या <clears throat> परीक्षांचा निकाल आला तो निकाल आल्यापासून ट्रेनिंग पर्यंत अतिशय फास्ट काम आपण केलेलं आहे. अतिशय वेगानं आपण नियुक्त्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्याच्याबद्दल अनेकांनी समाधानही व्यक्त केलं आहे. पण तरी देखील मी मान्य करतो याही पेक्षा अधिक वेगानं करण्याची आवश्यकता आहे. निश्चित त्याच्याकडे लक्ष दिलं जाईल.
एम पी एस सीला एम पी एस सीला प्रामुख्याने ग्रामीण भागातले मुलं असतात, तर त्यांना मराठी पुस्तकं किंवा मद मराठी अध्ययन करण्यासाठी मराठी भाषेमध्ये अशी पुस्तकं काही शासनाकडून उपलब्ध करून देता येतील किंवा एखाद्या एजन्सीकडून उपलब्ध करून देता येतील का?
मी परवा सभागृहामध्ये सांगितलं की काही कोर्सेस करता अजूनही आपण फक्त इंग्रजीत परीक्षा घेतो, मराठीत परीक्षाच घेत नाही. त्यामुळे पुढच्या काळामध्ये मराठी पुस्तकं तयार करून सगळ्या परीक्षा इंग्रजी सोबत मराठीत झाल्याच पाहिजे अशा प्रकारे राज्य सरकारची त्या ठिकाणी संकल्पना आहे आणि म्हणून हे लवकरच करण्यात येईल.
तर विद्यार्थी मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये काय उत्तर दिलेलं आहे ते आपण पाहिलेलं आहे. मी मोठी भरती होणार याचा अर्थही तुम्हाला सांगितलेला आहे आणि तसंच अजून जी काही ॲडिशनल माहिती आहे ती स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी जी दिलेली आहे ती आपण सर्वांनी ऐकलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.